आरोग्य शिबिर घेतलं, त्या शिबिरामध्ये किती लाभार्थ्यांनी त्या शिबिराचा लाभ घेतला?
चारशे अठ्ठ्याण्णव शिबिर अ, शिबिरामध्ये नोंद करण्यात आलेली आहे. आणि
काय म्हणजे त्या शिबिराचा काय उद्देश होता? कोणते आजार तपासण्यात आले तिथं?
तिथं सर्व हायर ट्रीटमेंट, जे की हार्ट संबंधी, व्हेरिकोज वेन संबंधी, बोन मॅरो, स्पॉन्डिलेसिस असे अनेक मोठे आजार ज्यांचा की पाच लाख रुपये खर्च येऊ शकतो, त्या पाच लाख रुपयाचं आपण आयुष्यमान कार्ड अंतर्गत एशियन हॉस्पिटल हैदराबाद
ते
इथे आपण त्यांचं फ्री ट्रीटमेंट टायगर ग्रुपच्या वतीनं करून देणार आहे.
म्हणजे एक रुपयाही लागणार नाही ऑपरेशन वगैरे काय करायचं असेल तर?
एक रुपयाही लागणार नाही.
पाच लाखापर्यंतचं ट्रीटमेंट फ्री होईल.
अत्यंत गरजू गरीब पेशंट असेल तर त्यांना येण्या जाण्याची सुद्धा आपण रिझर्वेशन करून देऊ.
आणि समजा काही कारणास्तव काही जे लाभार्थी ज्या अ, शिबिरामध्ये उपस्थित झाले नाही, त्यांना त्या शिबिराचा लाभ घेता आला नाही, त्यांच्यासाठी काय उपाययोजना आहेत का?
तरी त्यांनी माझ्याशी टायगर ग्रुपच्या कुठल्याही व्यक्तीला संपर्क करणे, त्यांना मी डायरेक्ट एशियन हॉस्पिटल हैदराबादला पाठवण्याची व्यवस्था करण्यात येईल.
कसा प्रतिसाद होता लोकांचा कालच्या तुमच्या या शिबिराला?
प्रचंड प्रसिद्ध प्रतिसाद होता.
या मा
त्या
या माध्यमातून आपण त्या अ, शिबिरामध्ये लाभ घेतलेल्या सर्व नागरिकांना काय सांगणार आपण?
सर्वांना माझं आव्हान आहे, विनंती आहे की त्यांनी सर्वांनी मी- अ, एशियन हॉस्पिटलचे जे डॉक्टर्स आहे, ज्यांना ज्यांना तपासणी करण्यात आलेली आहे, त्यांच्या त्याच्या पाठीमागे त्यांचं व्हिजिटिंग कार्ड सुद्धा आहे ना लावण्यात आलेलं आहे. त्या व्हिजिटिंग कार्डमध्ये ते एशियन हॉस्पिटलच्या डॉक्टर्सचे नंबर आहेत, त्यावर त्यांनी फोन करावा आणि आठ दिवसाच्या आत ऐंशी पेशंटला आपण ऑपरेशनसाठी पाठवणार आहेत, तर त्यांना ते टप्प्याटप्प्यामध्ये दहा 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 पेशंट आपण ते ऑपरेशनसाठी पाठवणार आहे.